त्यामुळं CPR हे केवळ डॉक्टर्स, पॅरामेडिकल्स, नर्सिंग स्टाफलाच नाही, तर हे आपल्या शहरातल्या प्रत्येकालाच CPR आलं पाहिजे, त्याचं महत्त्व कळलं पाहिजे. त्यामुळे प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये सुद्धा CPRचे डेमो होणं आवश्यक आहे. एक 10 वर्षापूर्वीचा आपण काळ जर मुखेडमध्ये बघितला, जेव्हा मी पुंडे सर कधी पेशंटला CPR द्यायचो तर जनतेकडनं रिॲक्शन यायची की छातीत दाबून मारला आमच्या पेशंटला म्हणून. हे जोपर्यंत माहिती नव्हतं, पण जेव्हा आपण CPRचे डेमो सुद्धा लोकांना दिले आणि आता सोशल मीडियामुळे लोकांनी व्हिडिओज बघितले, तेव्हा आता खूपसे पेशंट रस्त्याने त्यांच्या गाडीमध्ये पेशंटला चेस्ट कॉम्प्रेशन देऊन आणलेले आपण बघितलेले आहेत, अनुभवलेले आहेत आणि असे पेशंट वाचलेले पण आहेत. अगदी घरात सुद्धा शेतकरी सुद्धा आजकाल छाती दाबून तरी घेऊन येतात. Maybe it may not be a scientific way, त्यांना ते आपण प्रॉपर कोणी ट्रेनिंग आणखी दिलेलं नाही, परंतु त्यांना ते माहिती आहे की आपण छाती दाबायची असते. आणि जे 10 वर्षापूर्वी आपण छाती दाबली तर लोक आपल्याला ऑब्जेक्शन घेत होते. सो हे ट्रान्सफॉर्मेशन आहे, हे लर्निंग आहे, हे टीचिंग आहे. सो that is म्हणजे हे आपण समाजामध्ये हा एक चेंज घडवून आणत आहोत नक्की.